श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंगळवारी करा हे 5 महाउपाय, बजरंगबलीच्या आशीर्वादाने घरात पैसाच पैसा येईल. घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. घरातील दारिद्र्य, दुःख व अडचणी दूर होतील. हिंदू धर्मात मंगळवार हा भगवान हनुमानाला समर्पित मानला जातो. या दिवशी भक्त बजरंगबलीची विशेष पूजा करतात आणि उपवास देखील करतात. मंगळवारी हनुमान चालिसाचा पाठ करणे देखील फायदेशीर मानले जाते. त्याचबरोबर जर तुम्ही या दिवशी काही खास उपाय केले तर हनुमानजींचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. मंगळवार हा भगवान श्रीरामाचे परमभक्त हनुमानाला समर्पित आहे. या दिवशी विशेष पूजा आणि उपाय केल्याने व्यक्तीला शुभ फळ मिळतात. मंगळवारी हनुमान मंदिरात जा आणि हनुमान चालिसाचा पाठ करा. हनुमान मंदिरात मोतीचूरचे लाडू प्रसाद म्हणून वाटा. मोतीचूरचे लाडू भगवान हनुमानाला खूप प्रिय आहेत. मोतीचूरचे लाडू चढवल्याने भगवान हनुमान खुश होतात आणि आपल्याला इच्छित फळ देतात. त्याचबरोबर मंगळवारी असे काही उपाय आहेत जे केल्याने व्यक्तीला जीवनातील दुःखांपासून मुक्ती मिळते, तसेच जीवनात आपल्याला भरपूर यश मिळते आणि बजरंगबलीचे विशेष आशीर्वाद मिळतात. चला तर मग आपण मंगळवारचे खास उपाय सविस्तरपणे जाणून घेऊया. नंबर 1, 40 मंगळवारी हे एक काम करा. 108 तुळशीच्या पानांवर प्रभू श्रीरामाचे नाव लिहा आणि ते हनुमान मंदिरात जाऊन भगवान हनुमानाला अर्पण करा. सलग 40 मंगळवार हा उपाय केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतात आणि त्यांची विशेष कृपा व्यक्तीवर राहते. जर तुम्ही मंगळवारी भक्तिभावाने हा उपाय केला तर तुम्हाला भगवान हनुमानासोबत भगवान श्रीरामांचे देखील आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळते. आपल्या जीवनात आनंद टिकून राहतो. नंबर 2, बुंदीचा प्रसाद घ्या आणि मुलांना वाटा.
हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला बुंदीचा प्रसाद अर्पण करणे खूप फलदायी असते. आपण मंदिरात प्रसाद अर्पण केल्यानंतर त्यातला काही प्रसाद हा लहान मुलांनाही वाटून द्या. दर मंगळवारी हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. बजरंगबलीला बुंदीचा प्रसाद अर्पण केल्याने भगवान हनुमानांचा आशीर्वाद व्यक्तीवर राहतो आणि जीवनात सदैव आनंद टिकून राहतो. नंबर 3, बजरंगबलीला पवित्र धागा बांधा. मंगळवारी सकाळी लवकर आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. या दिवशी लाल किंवा भगव्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. शक्यतो तर तुम्ही मंगळवारी लाल किंवा भगव्या रंगाचेही कपडे परिधान करा. यानंतर हनुमान मंदिरात जा आणि बजरंगबलीला लाल पवित्र धागा बांधा. मंगळवारी हा उपाय करणे खूप फायदेशीर मानले जाते. असे केल्याने एखाद्या व्यक्तीच्या कामाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात आणि बिघडलेले काम पूर्ण होऊ लागते. या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहते. आपल्या जीवनात येणाऱ्या अडथळे दूर होतात आणि जीवनात दुःखांपासून मुक्ती मिळते. आयुष्यामध्ये सकारात्मकता येऊ लागते. नंबर 4, मारुती स्तोत्राचे पाठ करा. दर मंगळवारी मारुती स्तोत्राचे पाठ करणे खूप फलदायी ठरू शकते. नित्यनियमाने सलग 40 मंगळवारी भक्तिभावाने व श्रद्धा अनुसार मारुती स्तोत्राचे पाठ केल्याने व्यक्तीच्या सर्व चिंता दूर होतात आणि मानसिक शांती मिळते. बजरंगबलीच्या आशीर्वादाने जीवनातील अडचणी दूर होऊ शकतात आणि जीवनात यश मिळते. जर तुम्ही 40 मंगळवारी याचे पाठ केले तर तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी राहील.
तुम्हाला जर तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या कामात वारंवार अडथळे, अडचणी येत असतील तर मंगळवारपासून नित्यनियमाने मारुती स्तोत्राचे पाठ करायला सुरू करा. यामुळे जीवनात आणि करिअरमध्ये यश मिळते. नंबर 5, हनुमान गायत्री मंत्राचा जप करा. मंगळवारी हनुमान गायत्री मंत्राचे पठण करा. मंत्र आहे ओम अंजनेय विघ्नये वायुपुत्र धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयामी. या मंत्राचे नित्यनेम पठण करणे खूप फलदायी आहे. या एका मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला सर्व चिंता आणि तणावांपासून मुक्ती मिळते, तसेच मानसिक शांती मिळते व आत्मविश्वास वाढतो. हनुमान गायत्री मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या मनातील भीती नाहीशी होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती येऊ लागते. मंगळवारच्या दिवशी हनुमान गायत्री मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनात यश व उन्नतीचे मार्ग उघडू लागतात. जीवनात हळूहळू सकारात्मकता येऊ लागते व यशाचे मार्ग उघडू लागतात. व्यक्तीमध्ये आत्मविश्वास वाढतो. बजरंगबली तुमची सगळ्या इच्छा, मनोकामना पूर्ण करो हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ मित्रांनो, जय श्रीराम.